सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षणाच्या संदर्भात क्युरेटिव्ह पिटीशन स्वीकारली. आता झालेलं काय, पिटीशनवर 6 डिसेंबर रोजी बंद दाराआड चर्चा झाली. यावर आज उद्या करत आज 23 डिसेंबरला म्हणजे जरांगे पाटलांच्या अल्टिमेटमला फक्त एक दिवस बाकी असताना क्युरेटिव्ह पिटीशन स्वीकारल्याची बातमी आली. आता क्युरेटिव्ह पिटीशन स्वीकारली म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळालं का? तसं नाही. विषय खोल आहे, व्यवस्थित सांगतो. पण त्या अगोदर ही क्युरेटिव्ह पिटीशन स्वीकारली की नाही हे सांगतो. समजा क्युरेटिव्ह पिटीशन स्वीकारली नसती तर डायरेक्ट 4 ओळीचा फेटाळली असा निर्णय येत असतो. हा निर्णय 24 तारखेला येणार म्हणजे स्वीकारली. 24 तारखेला पुन्हा एकदा बंद दाराआड चर्चा होणार आणि पिटिशन स्वीकारल्याचा अधिकृत निर्णय होणार आणि फटाके फुटणार. पण असं पण नसतं, जे पहिल्यापासून क्युरेटिव्ह पिटिशन टाकून पिटिशनच्या संदर्भात लढत आहे त्यांनी सांगितलं इतकं पण सोपं होणार नाही. 24 तारखेला क्युरेटिव्ह पिटिशन मंजूर झाल्याचा निर्णय सांगून तारखा पडतील असाच हा निर्णय आहे. पण ही क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे काय? खरंच एक पिटिशन मंजूर झाली म्हणजे आरक्षण मिळालं का, असं आहे का? नेमका मॅटर काय आहे विस्कटून सांगतो. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय DC Marathi. सुरुवात करूया क्युरेटिव्ह पिटिशनच्या टाइमलाईन पासून. महिना होता डिसेंबरचा आणि साल होतं 2018. गायकवाड आयोगाच्या शिफारशी मान्य करून मराठा आरक्षण डिक्लेअर करण्यात आलं. मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात 16% आरक्षण जाहीर करून त्यासाठी कायदा केला गेला. हे आरक्षण SEBC म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्गातून देण्यात आले. हायकोर्टात आरक्षणाला आव्हान देण्यात आलं, पण हायकोर्टात आरक्षण टिकलं. पण ते 16% 12% शिक्षणात आणि 13% नोकरीत कायम केलं गेलं. पण आपल्याकडे न्यायालयानंतर पर्याय असतो सर्वोच्च न्यायालयाचा. झालं असं की विरोधातील याचिकाकर्ते गेले सुप्रीम कोर्टात आणि आरक्षणावर आता ते आला. आरक्षणावर स्थगिती देताना सुप्रीम कोर्टाने काही मुद्दे मांडले. सुप्रीम कोर्टाच्या मते मराठा आरक्षणामुळे 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडते आणि गायकवाड आयोगाने सादर केलेल्या अहवालावरून मराठा समाज शैक्षणिक व सामाजिकदृष्ट्या मागास आहे हे काही सिद्ध होत नाही. त्यानंतर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर रिव्ह्यू पिटिशन म्हणजे पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली. तेव्हा सुप्रीम कोर्टाने आपला मूळ निर्णय बदलण्यास नकार देत ही याचिका फेटाळली. आता रिव्ह्यू पिटिशन फेटाळली की अंतिम मार्ग येतो क्युरेटिव्ह पिटिशनचा. मग क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आली, पण ऑक्टोबर 2023 पर्यंत त्यावर काहीच मार्ग निघत नव्हता. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवात झाली आणि पुन्हा मराठा आरक्षणाने पेट घ्यायला सुरुवात केली. तेव्हा 13 ऑक्टोबरला क्युरेटिव्ह पिटिशनचा विचार करण्यात यावा अशी विनंती सरकारमार्फत सुप्रीम कोर्टाला केली गेली. कोर्टाने ती मान्य केली आणि तारीख दिली 6 डिसेंबरला. बंद दाराआड चर्चा झाली आणि निकाल राखून ठेवला आणि आज 23 डिसेंबरला आणि 24 जानेवारीला चर्चा करून निर्णय देऊ असं सांगितलं. सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय सकारात्मक असल्याचं बोललं जाऊ लागलं, कारण नाकारायची असती तर आजच सूचना आली असती, पुढची सुनावणी म्हणजे स्वीकारली. आता क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे काय असतं, तर समजा तुमच्यावर एखादी सुप्रीम कोर्टात केस चालू आहे, तशी वेळ येऊ नये, पण समजा कोर्टाचं असं असतं, खालचं कोर्ट, त्यानंतर वरचं कोर्ट, त्यानंतर त्यापेक्षा वरचं कोर्ट, अशा पायऱ्या असतात. पण यातला एक लेवल येते ते म्हणजे सुप्रीम कोर्ट. सुप्रीम कोर्टच्या नंतर या पायऱ्या संपतात आणि जर समजा सुप्रीम कोर्टात एखाद्या केसेसचा निकाल तुमच्या विरोधात दिला तर आता तुम्ही वरच्या कोर्टात जाऊ शकत नाही, म्हणून त्याच कोर्टात तुम्हाला दोन पर्याय असतात. पहिला पर्याय म्हणजे रिव्ह्यू पिटिशन, म्हणजे पुनर्विचार याचिका. आता पुन्हा समजा जर रिव्ह्यू पिटिशनचा निकाल सुद्धा तुमच्या बाजूने आला नाही, तुमच्या विरोधात गेला, असं तिसरी पायरी म्हणजे क्युरेटिव्ह पिटिशनची. आता इथे जर तुमच्या बाजूने निकाल आला नाही तर आहे तो निकाल घेऊन गप्प बसावं लागतं, सारखं समजा समजा करून चालणार नाही. तर असो, क्युरेटिव्ह पिटिशन हा शेवटचा पर्याय. क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करून घ्यायची की नाही हा संपूर्ण सुप्रीम कोर्टाचा अधिकार आहे. क्युरेटिव्ह पिटिशन ही नैसर्गिक न्यायाचा तत्वाचं उल्लंघन झालं की नाही हे तपासण्यासाठी पुढे आलेला पर्याय. 2002 पासून कोर्टाने क्युरेटिव्ह पिटिशनचा पर्याय दिला आहे. 2002 हे जरी आत्ता आत्ता वाटत असलं तरी याला यायला 21 वर्ष झाली आणि या 21 वर्षाच्या काळात फक्त 2 ते 3 पिटिशनवर चर्चा झाली आहे आणि याचा सक्सेस रेट हा 1% पेक्षा पण कमी आहे. याचं कारण म्हणजे क्युरेटिव्ह पिटिशनवर चर्चा करत असताना कोर्ट नवीन गोष्टी आणि फॅक्ट चर्चेत घेत नाही, त्यावर विचार करण्याची शक्यताही कमीच असते. आता यापुढे काय होऊ शकतं तर पुन्हा सुनावणी होणार. महाराष्ट्र शासन आणि विनोद पाटील आणि गुणरत्न सदावर्ते यांच्या पत्नी जयश्री लक्ष्मण पाटील याचिकाकर्ते आहेत. दोन्ही बाजूचा युक्तिवाद सुप्रीम कोर्ट ऐकून घेणार आणि निकाल देणार. सुप्रीम कोर्टाला जर वाटलं मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी अपवादात्मक असाधारण परिस्थिती आहे तर सुप्रीम कोर्ट महाराष्ट्र सरकारने 2018 साली पारित केलेला कायदा कायम ठेवणार आणि मराठा आरक्षणाचा मार्ग निघू शकतो. तर तुम्हाला याबाबत काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.